सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्यात एका वयोवृद्ध व्यक्ती मोदींवर आरोप करताना दिसत आहे. आरोप करणारा हा व्यक्ती रुग्णालयात उपचार घेताना दिसत आहे. मोदींवर आरोप करणारे हे दुसरे तिसरे कोणी नसून जम्मू आणि काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक आहेत. त्यांचे पाच ऑगस्ट रोजी वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन झाले. दिल्लीतील राम मनोहर लोहिया रुग्णालयात प्रदीर्घ आजारानंतर त्यांचा मृत्यू झाला. जम्मू काश्मीरसह त्यांनी गोवा, बिहार, मेघालय तसेच ओडिशाचे राज्यपाल पदही सांभाळले होते. तसेच लोकसभा आणि राज्यसभेचेही ते सदस्य राहिले होते. जम्मू काश्मीरचे राज्यपालपद सोडल्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केलेल्या आरोपांमुळे खळबळ उडाली होती. मृत्यूपूर्वी रुग्णालयात असतानाचा आता त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात ते पंतप्रधान मोदींचे नाव घेत आहेत. काही वर्षापूर्वी सत्यपाल मलिक यांनी ज्येष्ठ पत्रकार करण थापर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये खळबळजनक आरोप केला होता. पुलवामा दहशतवादी हल्ला हा गुप्तचर विभागाचे अपयश होते. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांना सीमेवर नेण्यासाठी खरे तर विमानाची व्यवस्था करणे आवश्यक होते. एवढ्या मोठ्या वाहनांचा ताफा घेऊन जाणे चुकीचेच होते, असे ते म्हणाले होते. तसेच पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मला गप्प बसण्याचे फरमाविले होते, असेही सत्यपाल मलिक म्हणाले होते. या आरोपांमुळे खळबळ उडाली होती. मलिक यांच्या या मुलाखतीवरून बराच वादही झाला होता. व्हायरल होणारा शेवटचा व्हिडिओ नेमका कधी चित्रित केला गेला याची अद्याप पुष्टी झालेली नाही. मात्र सोशल मीडियावर हा व्हिडिओ नऊ ऑगस्टपासून व्हायरल होत आहे. याआधी या व्हिडिओची कुठेही चर्चा नव्हती आणि त्याबद्दल बातमी आलेली नव्हती. दरम्यान व्हायरल होणारा व्हिडिओ ए I generated आहे की फेक याबाबत नेमकी माहिती मिळू शकलेली नाही. मात्र यात मलिक यांनी दिलेली माहिती यापूर्वीही दिली होती.
मोदी जी मुझे झूठे आरोप में ना फंसाएं। जिस मामले में वो मुझे फंसाना चाहते हैं उसमें मैं खुद शिकायत करता रहा हूं। मैंने खुद शिकायत करती कर, की है उनसे और वो उसमें मैं शिकायत करता रहा हूं। मेरे पास चार कुर्ते पजामे और चार छह जोड़ी कपड़े हैं और चार छह जोड़ी कपड़े और पेन और दो घड़ियां होंगी। ये मेरी पूरी पूंजी है।
मेरे पास दिल्ली में एक घर का मकान है और यही मेरी धरोहर है। तो इसमें मुझे क्या, किस चीज में फंसाना चाहते हैं? जिस बात में वो फंसा रहे हैं उसकी तो शिकायत मैंने उनसे की थी मोदी जी से कि फला जगह ये ये मामला हुआ है। शिकायतकर्ता को खुद उसी की शिकायत पे फंसाया नहीं जा सकता है, उसकी शिकायत पे उसी पे मुकदमा नहीं चला सकते हैं। तो ये बहुत ही अनैतिक है और इसको जरा सारे लोग ध्यान से देखें इससे और इस पर गौर करें। Thank you.